नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कसे आहात मंडळी? तर शेतकरी मित्रांनो, आजचा आहे संडे. तर तुम्हाला माहीत आहे संडे आपण देतो शेतामध्ये. तर आज आहे आपल्या आंब्याची झाडं बघू शकता तुम्ही, हे बघू शकता आंब्याचं झाडं लावून आता 15 दिवस जवळपास झाले. तर आपण पहिले तर ह्युमिक आणि आपलं गांडूळ खात टाकलं होतं पहिल्या रविवारी. आता दुसऱ्या रविवारी आपण हे Neemasoil नावाचं आणलं आहे, DG agro nutrient कंपनीचं प्रोडक्ट आहे. आणि इकडे DG मिनची बॅग आहे. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्यात दाखवतो, एक मिनिट थांबा. हे बघू शकता Neemasoil नावाचं प्रोडक्ट आणलं आहे आणि DG मिन. DG मिनमध्ये हे बघा तुम्ही सीवीड, अमिनो, ह्युमिक, फुलविक असे 4 कंटेंटची बॅग आहे. आणि या बॅगमध्ये बघू शकता तुम्ही ॲझॅरॅक्टिन, हे बघा azadirachtin, nimbin, salinine, organic nitrogen, phosphorus, potash, neem seed cake, neem seed oil, moisture, sand silica अशी यामध्ये कंटेंट आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे बॅग आपण आता वापरून बघणार आहोत याचे कसे काय रिझल्ट येतात तर आंब्याच्या झाडामध्ये. आणि हे बघू शकता तुम्ही आंब्याचं झाड या कंडिशनमध्ये आहे आपलं. आता 15 दिवस झालेले आहेत लागून. 17 जुलैला आपण याची लागवण केली होती झाडाची. 70 झाडं आहेत आपलं. असं आपलं ऑर्गॅनिकमध्ये दुसरं खात टाकणं चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जवळपास प्रयत्न करणार आहे की ह्या झाडांना ऑर्गॅनिक पद्धतीनेच वाढवायचं. तर आजची आहे 3 ऑगस्ट. तर आपण आता पहिले खात टाकणं चालू करून देऊ. हे बघू शकता अशा क्वालिटीचे खात आहे. हे बघू शकता यामध्ये DG मिन जे ग्रॅन्युअल दिसत आहे ते DG मिनचे आहे आणि हे जे दुसरं आहे हे आहे DG Neemasoilचं. तर टाकून बघू आपण कसे काय रिझल्ट येतात तर. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि प्रत्येक संडेला आपण शेतात असंच झाडांना आपल्याकडे बघा, आता तर 70च झाड आहे आणि इथे आपण 1.25 एकरात हे जे आता मलबरीचे प्लांट दिसून राहिले याला काढणार आहेत आणि 1.25 एकरात आंबा लावणार आहेत. तर तो आंबा लावेपर्यंत आता त्या आंब्याला 2 महिने टाईम आहे. ह्या 2 महिन्यात आपण याला किती ग्रो करू शकतो ते बघणार आहात सगळ्यात पहिले. आणि तिकडल्या शेतात तर आपले 1 एकरात संत्रा आहे आणि 2.5-2 एकरात मोसंबी आहे. तर त्यांना पण प्रत्येक रविवारी काही ना काही ट्रीटमेंट देत जाऊ, त्याचे व्हिडिओ येत जाईल. तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नवनवीन माहितीसाठी आणि चांगल्या व्हिडिओसाठी, चांगल्या प्रोडक्टच्या रिव्ह्यूसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा. धन्यवाद. बघू शकता शेतकरी मित्रांनो, मागच्या वेळेस आपण इथे गांडूळ खात टाकलेलं होतं आणि आता त्यामध्ये आपण टाकणार आहेत Neemasoil plus DG मिन असे दोन्ही याचं कॉम्बिनेशन अशा प्रकारे टाकणार आहेत. आणि यानंतर आपण ह्युमिकची पण आपल्याला 1-1 2-2 लिटर आपण पाणी सोडणार आहेत झाडाला. अशी मी ठरवलं आहे शेतकरी मित्रांनो, जे पण झाडं लावलं त्यांना चांगली ट्रीटमेंट द्यायची आणि झाडं तयार करायची. कारण शेतीत पिकून पिकून थकून गेलो पण ते काही आता निसर्गाच्या भरोशावर राहणं परवडत नाही. हे बघा, पावसाळा सुरू आहे आणि कडक ऊन आहे. आता बघू शकता तुम्ही, पावसाळा कडक ऊन आहे. एवढी कडक ऊन आम्ही कधीच बघितली नाही पावसाळ्यात, अशी गरम होऊन राहिलं खूप. आणि आताच 8च वाजले जस्ट, अजून तर दिवस बाकी आहे. म्हणून टेम्परेचर खूप बदलत आहे, वातावरण बदलत आहे. त्याच्यामुळे आता झाडाकडेच लक्ष द्यायचं आहे. झाडच मस्त बनवूया शेतकरी मित्रांनो. तुम्ही पण व्हिडिओ पाहून पाहून बनवू शकता आणि एकदम जेन्युअन प्रोडक्ट आपण सांगू. आता हे बघा, DG Neemasoil हे आहे तर आपल्या कंपनीचं, पण आपण तुम्हाला घ्याच म्हणून असं सांगत नाही. याचे रिझल्ट बघू आपण, पहिले वापरून बघत आहे मग कसे काय रिझल्ट आहेत मगच तुम्हाला सांगेल. जर रिझल्ट वाटले चांगले तर घ्या, नाहीतर काही गरज नाही घेण्याची, कारण कंपन्या तर खूप मोठ्या होतात, शेतकरी मोठा नाही होणार, आपल्या शेतकऱ्याला मोठं करत आहे. म्हणून तुम्ही एक ट्रस्ट करू शकता आपल्या चॅनलवर आणि ट्रस्ट ठेवा, चांगले चांगले व्हिडिओ आपण करू, ज्याचे रिझल्ट आहेत तेच. शेतकरी मित्रांनो, इथे असं जे धुऱ्याकाठचे झाड आहे आपण त्याला असं जाई लावत आहे, जेणेकरून आपल्या गाईढोरांपासून पण संरक्षण होईल. आणि इथं वेलवर्गीय पिके लावले तर त्याच्यावर वेल चढू नये त्यासाठी. हे बघा, इथे आंब्याचे झाड आणि असं आता यामध्ये जाई बसवणार आहे जे पण धुऱ्यावरचे झाड आहेत ते. असं आता खात टाकणं झालेलं आहे, थोडेसे झाडं लागले राहिलेले आहेत 10-20 आणि एवढं खात बसलेलं आहे. तर आता टाकून देऊ आणि मग टाकायचं ह्युमिक. चला तर शेतकरी मित्रांनो, पूर्ण झाडाला खात टाकणं झालेलं आहे आणि हे बघू शकता एवढं खात उरलं आहे. आता टाकायचं ह्युमिक सगळ्या झाडांना. चला टाकूया ह्युमिक आता. शेतकरी मित्रांनो, पूर्ण खात आपण टाकलं आहे Neemasoil आणि DG Min असं म्हणजे ह्युमिक, फुलविक, सीवीड, अमिनो आणि निमॅसॉईलमध्ये नीमकेक असं आपण सध्या खात टाकला आहे. मागच्या वेळेस गांडूळ खात नाही ह्युमिक टाकलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, आता हे बघा, पाटील बायोटेकचं ह्युमॉल गोल्ड टाकणार आहेत, जी की 98% पोटॅशियम ह्युमिट आहे. तर घुलनशीलता याची चांगली आहे. आपण मागच्या वर्षी वापरलं होतं तर ते पण वापरत आहे आणि मला तर चांगलं वाटते. जर तुम्हाला जर याच्यापेक्षा अजून काही चांगलं माहीत असेल कोणतं ह्युमिक, तर कमेंटमध्ये नक्की सजेस्ट करा, आपण ते पण वापरून बघू. तर आता याचं पाणी करत आहे आपण आणि 1-1 लिटर 2-2 लिटर एका एका झाडाला टाकणार आहे. तर चला बघा शेतकरी मित्रांनो, मी जस्ट काही दाणे टाकलेले आहेत आणि काही दाणे टाकल्याबरोबर ह्युमिक बनणं म्हणजे बघा विघटनशक्ती बघा त्याची किती आहे, विघटनशील शक्ती बघा किती आहे, बातच ते विघटून राहिलं आहे खूपच फास्ट. म्हणून आपल्याला हे आवडते, कारण झटपट काम पाहिजे आपल्याला. आणि जे सगळ्यात लवकर विरघळते ते तुम्हाला तर माहीत आहे कसं राहत असेल. हे बघा, काळ थोडंसंच टाकलं आपण तर हे बघा पुरं पाणी काळं काळं झालं. तर आता आपण हे सोडणार आहेत प्रत्येक झाडाला. चला हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशी क्वालिटी आहे. थोडंसंच टाकलं आपण, जास्त पण नाही. तर आता टाकू झाडाला, चला. बघा शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण आता टाकतो झाडाला, प्रत्येक झाडाला. तर इकडे तिकडे जास्त पसरत आहे शायद खतामुळे. 2-2 लिटर टाकू आता एका एका झाडाला. मित्रांनो, 11 वाजले, खूप भूक लागली, पण आता 2-3च झाडं राहिलेले आहेत, हे बघू शकता. आणि खूप वेळ लागते यार आता या असं Drinching करायला. आपण काही ना काही जुगाड पाहू, जेणेकरून पुढच्या वेळेस आता संत्र्याला Drinching करायला लागेल तर फास्ट झाली पाहिजे. तर हे बघू शकता, आणि खूप मेहनत लागते, पण झाड बनवायचे आपल्याला, हिरवेगार करायचे. आज असे दिसून राहिले. एक मिनिट, हा बॅक कॅमेरा बघा, आज असे दिसतेत. आपल्याला अजून चांगले करायचे, बनवायचे आहेत त्याला, त्याच्या आहे थोडीशी मेहनत घ्यायच लागेल. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपली आंब्याची दुसरी Drinching पूर्ण झाली आणि दुसरं खात पण पूर्ण झालं. तर आजची आहे 3 ऑगस्ट 2025. तर बघू पुढच्या रविवारी की या झाडाला देणं होते Drinching की नाही तर आपले संत्र्याचे झाडं त्यांना Drinching करू. हे पूर्ण शेत आहे शेतकरी मित्रांनो, हे इथे लावणार आहे पुरा आंबा, आंबाच आंबा, मजा येईन मग. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज असे आंब्याचे झाडं दिसत आहेत. तर बघू पुढच्या वेळेस कसे दिसतात. तर कारण हेवी Drinching झाले, हे बघू शकता, मस्त ह्युमिक टाकलं सगळ्याच झाडांना. तर बघू आता कशी क्वालिटी दिसतात नंतर.